तुम्हाला पिझ्झा पाहिजे, तुम्हाला बर्गर पाहिजे, गुटखा. जवळपास सर्वे आहे त्याच्यामध्ये असं दाखवतात की 15 ते 20% शालेय विद्यार्थी जे आहेत ते व्यसनाच्या अधीन आहेत. मोठ्या शहरांमध्ये तर काही मुलं ड्रग्सच्याही अधीन झालेले आहेत. तर त्या अनुषंगाने आपण एक एक मुद्द्यावर विचार करू की आपण याच्याबद्दल काय करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं जे आहे की आपल्याबद्दल असलेली अपेक्षा. आई वडील, कुणाचेही आई वडील असो, किती माझा कसं काय येत नाही, ते शक्य नाही. एखादा अभ्यासात हुशार असेल तर एखादा खेळामध्ये हुशार असेल. आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट ज्यावेळी आपले आई वडील आपल्याला सांगतात की बाबा, बऱ्याच वेळा असं होतं की पालक म्हणतात नाही मला तू पहिलाच आला पाहिजेस, तुला एवढे मार्क मिळालेच पाहिजेस. तर या अशा वेळी जेवढं आपल्याला आवडतंय, तुम्ही आता जसं जो थ्री इडियट पिक्चर बघितला असेल, त्याच्यामध्ये तो फरहान खान सगळेच बोलतात. काय बोलता तुम्ही? जेवण केलं का? <laughs> स्वयंपाक भाजी काय बनवले? आपलं आईवडिलांसोबत कम्युनिकेशन काय असतं? समजा असं जसं तुम्हाला काही अडचण आहे, शाळेमध्ये एखादा प्रॉब्लेम आहे किंवा एखादा कोणी त्रास देतोय किंवा काही गोष्टी तुम्हाला समजत नाहीये, हे आपण किती जण आपल्या आईवडिलांना प्रामाणिकपणे सांगतो, त्यांना विचारतो? खूप कमी लोक आहेत. प्रत्येकाने आपल्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत किंवा जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आईवडिलांसोबत, शिक्षकांसोबत शेअर करायला. कारण काय, तुमच्यापेक्षा त्यांनी दुनिया जग जास्त बघितलेलं आहे. काही अडचणी असतात ज्या कळत नाही किंवा काही वेळा त्यांनी आपल्याला एखादी अवाजवी अपेक्षा आपल्याकडनं केलेली असते, त्यांना आपण सांगितलं.